लोकसभेला भाजपाला जो काही फटका महाराष्ट्रात बसला त्यामध्ये सोलापूरच्या मोहिते पाटील घराण्याची भूमिका ही महत्त्वाची होती. दोन हजार एकोणीसला भाजपाच्या आश्रयाला आलेल्या मोहिते पाटील घराण्याला दोन हजार चोवीसला भाजपाने विश्वासात घेतले नाही, हे कारण पुढे करून त्यांनी भाजपाला सोडचिठ्ठी दिली आणि शरद पवारांची तुतारी हाती घेतली. त्यानंतर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जे घडलं तो इतिहास आहे. भाजपाच्या रणजित निंबाळकरांचा राष्ट्रवादीच्या धैर्यशील मोहिते पाटलांनी घासून आणि ठासून पराभव केला. सोलापूर जिल्हा हा मोहिते पाटलांचा गेल्या सहा दशकांपासून बालेकिल्ला मानला जातो. या बालेकिल्ल्यामध्ये आता सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे ते माळशिरस विधानसभा मतदारसंघाकडे, कारण या विधानसभा मतदारसंघात sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून उत्तम जानकर हे मैदानात आहेत, तर भाजपकडून राम सातपुते हे दुसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. तर मोहिते पाटलांनी भाजपाची साथ सोडल्यामुळे सातपुतेंना ही निवडणूक जड जाणार का आणि माळशिरसमध्ये हाय व्होल्टेज निवडणूक बघायला मिळणार का, जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रीती, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आता माळशिरस विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासावर नजर टाकली तर लक्षात येईल, माळशिरस मतदारसंघाची निर्मिती दोन हजार आठ ला झाली. दहिगाव, नातेपुते, माळशिरस, अकलूज, वेळापूर या सगळ्या तालुक्यांचा समावेश या मतदारसंघात होतो. माळशिरस हा मतदारसंघ राखीव झाल्यामुळे मराठा समाजातल्या मोहिते पाटलांना हा मतदारसंघ कायमचा दुरावलाय. हनुमंत जगन्नाथ डोळसे हे राष्ट्रवादीचे उमेदवार या मतदारसंघातून दोन हजार नऊ ला आणि दोन हजार चौदा ला राष्ट्रवादी काँग्रेसकडून आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. पण मोहिते पाटलांचे अकलूज हे गाव याच मतदारसंघात येते, त्यामुळे मोहिते पाटलांशिवाय या मतदारसंघातली इकडची काळी तिकडं होत नाही असं म्हटलं जातं. दोन हजार एकोणीसला जेव्हा मोहिते पाटील हे भाजपमध्ये आले तेव्हा रणजितसिंह मोहिते पाटील यांना विधान परिषदेवरती आमदार करण्यात आले आणि दुसरीकडे मोहिते पाटलांनी राम सातपुते यांना पाठिंबा देत माळशिरसमध्ये आमदार केलं. आता जर बघायला गेलं तर माळशिरस मतदारसंघामध्ये मोहिते पाटलांची ताकद किती याचा अंदाज लावायचा असेल तर या मतदारसंघातली सगळी निवडणूक यंत्रणा ही दोन हजार एकोणीसला राम सातपुते यांच्यासाठी राबत होती. राम सातपुते हे मूळचे बीड जिल्ह्यातले ऊसतोड कामगारांचे सुपुत्र म्हणून त्यांची ओळख सगळीकडे आहे. या बीड जिल्ह्यातल्या ऊसतोड कामगाराच्या मुलाला मोहिते पाटलांनी आमदार करून दाखवलं. दोन हजार एकोणीसला राम सातपुते यांच्या विरोधात उत्तम जानकर यांनी निवडणूक लढवली. राम सातपुते यांना एक लाख तीन हजार पाचशे मतं पडली तर उत्तम जानकर यांना एक लाख नऊशे मतं पडली. तर वंचित बहुजन आघाडीने पाच हजार मतं घेतली, जी निवडणुकीत निर्णायक ठरले. उत्तम जानकर हे मोहिते पाटील यांचे पारंपरिक विरोधक राहिलेले आहेत. प्रत्येक निवडणुकीत उत्तम जानकर सत्तर ते ऐंशी हजारांचं मतदान हमखास घेतात. दोन हजार एकोणीसला अवघ्या अडीच हजार मतांनी जानकर यांना पराभव स्वीकारावा लागला होता.
मात्र दोन हजार चोवीस ला राजकीय परिस्थिती पूर्णतः बदललेली असून कट्टर वैरी आता पक्के मित्र झालेले आहेत. उत्तम जानकर आणि मोहिते पाटील यांनी स्वतःमधले मतभेद विसरून निवडणुकीत भाजप विरोधात ते एक झाले आहेत. दरम्यान लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटील यांनी निवडणूक जिंकताना माढा लोकसभा मतदारसंघामध्ये मोठं मताधिक्य मिळवलं होतं. माढा लोकसभा मतदारसंघातील सहा पैकी तीन तालुक्यातील मोहिते पाटील यांना मताधिक्य मिळालं होतं. विशेष म्हणजे मोहिते पाटील यांचे कट्टर विरोधक मानले जाणारे शिंदे बंधूंच्या बालेकिल्ल्यातच म्हणजेच माढा आणि करमाळा या तालुक्यांमध्ये मोहिते पाटलांना मताधिक्य मिळालं होतं. विषय येतो तो म्हणजे माळशिरस मतदारसंघाचा. माळशिरस विधानसभा मतदारसंघामधून धैर्यशील मोहिते पाटील यांना एक लाख चौतीस हजार मतदान झालं होतं, तर ranjitsinh nimbalkar यांना चौसष्ट हजारांचं मतदान झालं होतं. म्हणजेच सत्तर हजारहून जास्त लीड हा माळशिरस मतदारसंघातून मोहिते पाटलांना मिळाला होता. याच निवडणुकीत विधानसभेला काय होणार याची चुणूक ही दिसली होती. आता राम सातपुते दोन हजार एकोणीसला जरी निवडून आले असले तरी सुद्धा त्यांच्या मागे मोहिते पाटलांची यंत्रणा होती. आता दोन हजार चोवीस ला महाराष्ट्रातलं राजकारण हे एकशे ऐंशी अंशातून बदललेलं आहे. त्यामुळे सातपुते यांच्या मागे असलेली मोहित्यांची यंत्रणा आता नसेल. याशिवाय मोहित्यांविरुद्ध तीस वर्ष माळशिरसमध्ये संघर्ष करणारे त्यांचे कट्टर विरोधक उत्तम जानकर यांची स्वतःची ताकद आहे, जी ताकद आता मोहित्यांना मिळाल्यामुळे सातपुते यांची चांगलीच राजकीय कोंडी झालेली आहे. मतदारसंघातले मूळचे स्थानिक नसल्यामुळे सातपुते यांना उपरे म्हणून समजले जात आहे. हाताशी यंत्रणा नाही, कट्टर विरोधकांची एकी आणि स्थानिक विरुद्ध उपरे या तीन मुद्द्यांवर राम सातपुते यांची मतदारसंघामध्ये चांगलीच अडचण होऊ शकते. दरम्यान निवडणुकीच्या निकालानंतर कळलेच कोणाचं पारडं जड राहिलं. पण या राजकीय समीकरणानंतर तुम्हाला काय वाटतं, माळशिरस मतदारसंघामध्ये धक्कादायक निकाल लागेल का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.